तर राज्यातील पूरस्थितीवर प्रशासन लक्ष ठेवून आहे. मुख्यमंत्री आठ जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा करतायत. तात्पुरते दहा हजार रुपये मदत देण्यास सुरुवात सुद्धा झाली आहे असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. पंचनामे झाल्यावर मदतीबाबत निर्णय घेऊ असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान केलंय.
ज्या ठिकाणी घरांच्या मध्ये पाणी घुसलेलं आहे त्यांना तातडीचे दहा हजार रुपये देणं याची देखील सुरुवात आपण केलेली आहे. ठिकठिकाणी लोकांना किट्स राशनच्या द्यायच्या याची सुरुवात झाली आहे. अन्नधान्य याची देखील सुरुवात आपण केलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की खालची यंत्रणा योग्य प्रकारे काम करते की नाही बघा, तुम्ही पण फील्डवर राहा. लोकांना जी काही मदत करायची आहे ते जास्तीत जास्त मदत करण्याची सरकारची मानसिकता आहे. म्हणून आपण हे देखील सांगितलंय की सरसकटच पंचनामे त्या ठिकाणी करा, लिनियंट राहा, कुठेही फार कायद्यावर बोट ठेवून, फार नियमांवर बोट ठेवून लोकांना त्रास होईल असं कोणी वागू नका. त्यामुळे त्या संदर्भात एकूण सगळ्या नुकसानीची माहिती आमच्याकडे आल्यानंतर अधिकची काय मदत करायची आहे त्याचा निर्णय सरकार करेल.